नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, vision government job या आपल्या फ्री एज्युकेशन चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊत जो की ग्रीन ट्रेन कॉरिडॉर आहे, म्हणजेच हरित रेल्वे मार्गिका. तर या विषयाचा तुम्हाला तीन वेगवेगळ्या विषयांमध्ये फायदा होईल या टॉपिकचा. पहिला म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजी, दुसरा पर्यावरण आणि तिसरा MPSC मेन्ससाठी HR आणि HRD, त्यामधला HR म्हणजेच मानवी हक्क याच्यासाठी तुम्हाला उपयोग होईल. आता ते कसं आहे, ग्रीन कॉरिडॉर म्हणजे काय आहे, तर आपण ते सगळे या लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर आता वेळ न वाया घालवता आपण सुरू करूया. तर सर्वप्रथम आपण हे ग्रीन ट्रेन कॉरिडॉर काय आहे ते समजून घेऊयात. तर असा रेल्वे मार्ग की ज्या रेल्वे मार्गावरती मानवी मलमूत्र बाहेर टाकण्याचा जो प्रकार आहे तो बंद केला जातो, तर त्या ट्रॅकला ग्रीन ट्रेन कॉरिडॉर असं म्हणतात. म्हणजेच त्या ट्रॅकवरून ज्या ज्या गाड्या जातात, ज्या ज्या रेल्वे गाड्या जातात, तर त्या सगळ्या गाड्यांमध्ये अशी सिस्टीम आहे की ज्याच्यातून मानवी मलमूत्र बाहेर नाही फेकलं जाणार, म्हणजेच तिथे जैविक शौचालय बसवले जातात. म्हणजे सरळ सांगायचं झालं तर बायोटॉयलेट्स, तर बायोटॉयलेट्स बसवले जातात. तर अशा ट्रॅकला म्हणायचं ग्रीन ट्रेन कॉरिडॉर. तर असा कुठं ट्रॅक आहे, पहिला कुठला आहे, आतापर्यंत किती झालेत, ते सगळं आपण पुढं बघूत. तर असा ग्रीन ट्रेन कॉरिडॉर रामेश्वर ते मनामदुराई हा 114 किलोमीटरचा रेल्वे मार्ग भारतातला पहिला ग्रीन कॉरिडॉर बनला आहे. तर हा जुलैमधलीच न्यूज आहे. तर याच्यानंतर बरेच बनलेत, ते पण बघूत आपण. जो हा ट्रॅक जो दाखवला आहे हा तोच आहे रामेश्वर ते मनामदुराईचा. एका एकदम एकदम छान आहे दिसायला, एकदम टुरिस्ट प्लेसेस आहेत दोन्ही पण. इथला रेल्वेचा प्रवास एकदम इंटरेस्टिंग आहे, मी पण एकदा केलेला आहे, त्यामुळं खरंच इंटरेस्टिंग आहे, मजा येते बघायला. मित्रांनो, काही महत्त्वाचे आकडेवारी म्हणजे एक रिसेंटली गव्हर्नमेंटचा सर्वे आला आहे की ज्याच्यानुसार कळालं की भारतीय रेल्वे प्रवासी हे दररोज 6000 टन मल बाहेर फेकतात. ते रेल्वे ट्रॅकवरती असो आणि रेल्वे स्टेशनवरती, दोन्ही मिळून 6000 टन. तर याच्यापैकी 4000 टन मानवी मल हे रेल्वे ट्रॅकवरती टाकलं जातं आहे. तर तुम्ही विचार करा की किती मोठ्या प्रमाणात घाण होतीये, किती रोगराई पसरत असेल. हे तर आहेच, पर्यावरणाला त्याचं नुकसान तर आहेच, त्याचबरोबर हे सगळं साफसफाई करण्यासाठी 1000 दशलक्ष लिटर्स पाणी दररोज वापरलं जातं, 1000 मिलियन्स लिटर वॉटर. तर हे ज्यावेळेस बायोटॉयलेट्स बसवण्यात येणार आहेत तर हेच पुढील 5 वर्षात 12 ते 200 दशलक्ष लिटर वॉटरवरती सीमित राहील त्याचं प्रमाण. तर बायोटॉयलेट्स युजफुल तर आहेतच. तर आता बघू आपण देशामध्ये किती प्रमाणात सध्या बसवण्यात आलेत.
तर ऑक्टोबर 2016पर्यंत जर विचार केला तर भारतात रेल्वेमध्ये आत्तापर्यंत 40,500 बायोटॉयलेट्स बसवण्यात आलेत. तर रेल्वेचं स्वतःचं टार्गेट ठेवलं त्यांनी की 2019पर्यंत 1,40,000 बायोटॉयलेट्स रेल्वेमध्ये बसवणार. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत पण काही एक टार्गेट सेट केले गव्हर्नमेंटनी की 2021-22पर्यंत पूर्णपणे सगळ्या रेल्वेंमध्ये हे बायोटॉयलेट्स बसवण्यात यावे. ते आपण पुढे बघूत. जसं की मी तुम्हाला आधी सांगितलंय की स्वच्छ भारत अभियानाच्या अंतर्गत 2021-22पर्यंत भारतातले सर्व रेल्वे ट्रॅक हे ग्रीन ट्रेन कॉरिडॉर बनवायचे, म्हणजेच प्रत्येक रेल्वेमध्ये बायोटॉयलेट बसवायचं आहे. तर हे जे बायोटॉयलेट्स आहेत हे DRDO आणि रेल्वेच्या साहाय्याने बनवण्यात आलेत. DRDO म्हणजेच defence research and development organisation, म्हणजेच संरक्षण व विकास संस्था. तर जवळजवळ 90,000 रुपये खर्च एका बायोटॉयलेटसाठी येतो. आता आपण त्याचं थोडक्यात वर्किंग बघू. इथं तुम्हाला how biotoilets works म्हणजे हे सगळं सायंटिफिकली सांगितलंय. तुम्हाला एकदम ढोबळमानाने सांगायचं झालं तर जे मानवी मलमूत्र रेल्वे स्थानकावर, रेल्वे मार्गावरती जे बाहेर टाकलं जातं, तर ते रेल्वे मार्गावरती न टाकता एका बायोडायजेस्टर्समध्ये टाकलं जाईल, तिथं जमा केलं जाईल आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती बॅक्टेरिया वगैरे सोडून त्याच्या थ्रू त्याचं डायजेशन केलं जाईल, म्हणजे त्याची पचनाची क्रिया केली जाईल. तर या सगळ्या क्रियेतून फक्त थोड्या प्रमाणात पाणी आणि थोड्या प्रमाणात गॅस फक्त फॉर्म होईल, तर बाकी काहीसुद्धा प्रदूषण होणार नाही आहे. प्रदूषण फ्री एकदम आहे हे. आणि हे त्याचं डिझाईन आहे, एखाद्या हॉलिवूड पिक्चरमधल्यासारखंच डिझाईन दिसते मला तरी. हे डिझाईन एका कर्नाटकातील विद्यार्थ्यांनी रेल्वेकडे पाठवलं होतं, जे की गव्हर्नमेंटनी सिलेक्ट केलेलं आहे. ओके, अजूनपर्यंत मी तरी कुठल्या अशा ट्रेनमध्ये बसलो नाही आहे जिथं बायोटॉयलेट्स आहेत. आशा आहे की असं लवकरात लवकर कुठला तरी एक प्रवास निघेल आणि बघायला तरी भेटेल ते. ओके, अजून सांगायचं झालं याच्याबद्दल तर आता आपण बघू की असे कुठले आणखीन दोन ट्रॅक आहेत की ज्यांना ग्रीन ट्रेन कॉरिडॉर म्हणून डिक्लेअर केलं आहे गव्हर्नमेंटनी. तर रिसेंटली असे दोन ट्रॅक जे की ग्रीन ट्रेन कॉरिडॉर म्हणून डिक्लेअर केलेत ते दोन्ही गुजरातमधलेच आहेत आणि हे ऑक्टोबरमधलीच न्यूज आहे, त्यामुळे महत्त्वाची तुमच्या एक्झामच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने सुद्धा. तर ते दोन स्टेशन आहेत, ओखा ते कानालूस हे 141 किलोमीटरचं डिस्टन्स आहे, तर तो पण सध्या ग्रीन ट्रेन कॉरिडॉर म्हणून डिक्लेअर केला आहे. आणि दुसरा म्हणजे पोरबंदर ते वंशजालिया, तर हा 34 किलोमीटरचा डिस्टन्स. तर हे दोन्ही रेल्वे मार्ग सध्या ग्रीन ट्रेन कॉरिडॉर म्हणून डिक्लेअर करण्यात आलेत. हाच तो ट्रेनचा ट्रॅक आहे जो की ग्रीन ट्रेन कॉरिडॉर म्हणून डिक्लेअर केला आहे गव्हर्नमेंटनी. हा भारतातला पहिला आहे, रामेश्वरम ते मनामदुराई. हे स्टेशन्सची नावं विसरू नका, हा क्वेश्चन एक्झाममध्ये येऊ शकतो. आणि याचं इनॉग्रेशन स्वतः प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदींनी केलं आहे, त्यामुळे एक्झाममध्ये क्वेश्चन येण्याचे चान्सेस जास्त आहेत. मी तुम्हाला म्हणलं होतं की हा टॉपिक तुम्हाला तीन सब्जेक्टसाठी महत्त्वाचा आहे. पहिल्यांदा म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजी, जो की बायोटॉयलेट्सवरती क्वेश्चन येऊ शकतो.
दुसरा म्हणजे पर्यावरण. मी तुम्हाला सांगितले की किती पाणी वगैरे वाचल, पर्यावरणाचं पोल्युशन होणार नाही वगैरे वगैरे, तर त्याच्यामध्ये येऊ शकतो. आणि तिसरा म्हणजे महत्त्वाचं, that is HR म्हणलेलो मी तुम्हाला, म्हणजेच मानवी हक्क. तर मानवी हक्क कसं, तर जे रेल्वे स्टेशनवरती घाण होते, जे रेल्वे ट्रॅकवरती घाण पडलेली असते, मलमूत्र असो किंवा कचरा कागद काही जरी असो, तर या सगळ्यांसाठी भारताचं एक थोडंसं दुर्भाग्यच म्हणायला लागेल की याच्यासाठी ॲटोमॅटिक सिस्टीम नाही आहे काही. हे सगळे जी घाण आहे, कचरा आहे, ते सगळं जे सफाई कामगार काम करतात त्यांना त्यांच्या हाताने साफ करावं लागतं. तुम्ही विचार करा, ते त्यांच्या हातामध्ये कॅरी बॅग लावून वगैरे सगळं ते कामं करतात, एवढी म्हणजे खालच्या पातळीवर जाऊन हे काम करावं लागतं त्यांच्यासाठी. तर बऱ्याच ऑर्गनायझेशन्सनी असा मुद्दा उचलला होता की या सफाई कामगारांचे मानवी हक्क कुठे गेले, त्यांना माणूस बनून जगण्याचा अधिकार नाही आहे का, हे कामं तुम्ही त्यांच्याकडून का करून घेता, याच्यासाठी एक ॲटोमॅटिक सिस्टीम आणा. तर याच्याच दृष्टीनं पण हे महत्त्वाचं आहे की हे बायोटॉयलेट्स आणलेत, ग्रीन ट्रेन कॉरिडॉर बनतोय, तर त्यासाठी हा टॉपिक महत्त्वाचा आहे. तर एवढंच सांगायचं होतं तुम्हाला. आता आपण बघू की जे आपण आधीच्या भागामध्ये जे की दिल्ली पोल्युशनचा आपण टॉपिक बघितला आहे, तर त्या टॉपिकमध्ये तुम्हाला शेवटी मी CSATचा एक क्वेश्चन सॉल्व्ह करायला दिला होता. बऱ्याच जणांनी त्याचा आन्सर कमेंटमध्ये लिहिलं आहे, तर तो क्वेश्चन बघू आणि आजचा पण एक CSATचा क्वेश्चन घेऊयात. तर मी तुम्हाला हा क्वेश्चन सॉल्व्ह करायला दिला होता लास्ट व्हिडिओमध्ये, ज्या व्हिडिओमध्ये आपण पर्यावरणाचा हवा प्रदूषण टॉपिक बघितला होता. तर बऱ्याच जणांचा चुकलाय प्रॉब्लेम, कसं काय चुकलाय काय माहिती, एकदम सोपा प्रॉब्लेम आहे, तरी आपण बघू कसं सॉल्व्ह करायचा तो. तर आज वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या दुप्पट आहे अशी पहिली कंडिशन दिली आहे. दुसऱ्या कंडिशनमध्ये काय म्हणलेत, 12 वर्षांपूर्वी वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या तिप्पट होते, तर मुलाचे 4 वर्षांपूर्वीचे किती? तर 4 वर्षांपूर्वीचे म्हणले त्याच्याकडे आपण दुसऱ्यांदा लक्ष देऊ. पहिल्यांदा आपण या वरच्या दोन कंडिशन्स आहेत त्या बघू. तर इथं काही नाही, फक्त दोन अझम्पशन्स करायचे आहेत पहिल्यांदा. तर एक पहिल्यांदा गृहीत धरा की वडिलांचं सध्याचं वय म्हणजे प्रेझेंट वय एफ आहे, एफ म्हणजे फादरसाठी एफ, सनसाठी एस, तर मुलाचं सध्याचं वय एस आहे. कंडिशन पहिली काय सांगते आपल्याला की आज वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या दुप्पट आहे, म्हणजेच काय, तर सरळ सरळ कंडिशन 1 नुसार F is equal to 2S, याला इक्वेशन 1 नाव द्या. दुसरी कंडिशन बघा, ह्याच्यामध्ये काय सांगतायत की 12 वर्षांपूर्वी म्हणजे 12 वर्षांआधीचं वय वडिलांचं काय होतं, 12 वर्षापूर्वींच्या वडिलांचं वय एफ मायनस 12, एफ हे सध्याचं वय आहे, तर त्याच्यातून 12 मायनस केले की 12 वर्षांपूर्वीचं वय. तसंच मुलाचं वय पण एस मायनस 12. आता ह्याच्यासाठी कंडिशन दुसरी काय फॉर्म होईल, तर कंडिशन दुसरी अशी बनल की F minus 12 is equal to 3 into bracket S minus 12.
म्हणजेच या कंडिशननुसार आपण पहिल्यांदा बघितले वरती की 12 वर्षांपूर्वीचे वडिलांचे वय म्हणजेच एफ मायनस 12 हे तिप्पट आहे, is equal to 3 गुणिले त्यावेळेसचे वय. त्यावेळेस मुलाचं वय काय होतं? एस मायनस 12. हे दोन इक्वेशन फॉर्म झाले. आता त्यांना सॉल्व करायचं. कसं सॉल्व करायचं? तर एफ is equal to 2S he value दुसऱ्या इक्वेशनमध्ये ठेवा. म्हणजे काय भेटेल आपल्याला की 2S minus 12 is equal to 3S minus 36. हे गुणाकार केल्यानंतर 3 ब्रॅकेटमध्ये एस मायनस 12 आहे, सो गुणाकार केल्यानंतर 3S minus 36 बनल. हे सॉल्व केल्यानंतर आपल्याला एसचं जे वय आहे ते 24 भेटेल. पण जे 24 आहे हे सध्याचं वय आहे मुलाचं. आपल्याला विचारले काय क्वेश्चनमध्ये की 4 वर्षांपूर्वीचं वय काय असेल, तर एस मायनस 4 that is 24 minus 4 म्हणजेच 20 वर्ष. एवढा सरळ सोपा प्रॉब्लेम होता. एक्झाममध्ये 1 मिनिटापेक्षा जास्त या प्रश्नाला तुम्हाला लागणार पण नाही. जरा प्रॅक्टिस करा. असे मी प्रॉब्लेम घेत जाईल, तुम्ही तसं कमेंटमध्ये मेन्शन करा, मग मी त्याचे प्रॉब्लेम्स पण घेईल. तर हा तुमच्या सगळ्यांसाठी आजचा प्रॉब्लेम आहे. बघा सॉल्व्ह होतोय का, लॉजिक काहीतरी लावा, थोडा बुद्धीला ताण द्या आणि हे प्रॉब्लेम जिथल्या तिथे ज्या त्या वेळेस सॉल्व्ह करत जा, जेणेकरून तुमची प्रॅक्टिस पण होत जाईल. कारण सीसॅट हा असा टॉपिक आहे, मी तुम्हाला आधी पण सांगितलं आहे, जो की शेवटच्या 15 दिवसात 1 महिन्यात होणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही रेग्युलर प्रॅक्टिस ठेवा, कारण हे हातातले मार्क आहेत, प्रॉब्लेम सोपा असतात, ह्याच्यामध्ये काय अवघड नाही आहे. तर हा प्रॉब्लेम पण सोपा आहे, ह्याचं उत्तर तुम्ही नक्की मला आशा आहे की कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करालच. ओके, तर मित्रांनो, लेक्चरचा शेवट करण्यापूर्वी एक छोटीशी अनाऊन्समेंट करायची होती. बट अनाऊन्समेंट करण्याआधी सांगतो की याच्यामध्ये कुठलाही कमर्शियल पर्पज नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारची मी ॲड वगैरे करत नाही आहे. फक्त त्या व्यक्तीबद्दल, त्या माणसाबद्दल माझ्या मनात खूप रिस्पेक्ट आहे, आदर आहे, म्हणून त्यांच्याबद्दल सांगेल थोडंसं. तर ते म्हणजे अविनाश धर्माधिकारी सर. तर सरांबद्दल जेवढं सांगेल तेवढं कमीच आहे. तर ते दरवर्षी एक सिरीज कंडक्ट करतात. सिरीज म्हणण्यापेक्षा एक सेमिनार असतो, त्याचं नाव आहे जय भारत जय जगत. त्याचा भाग 2 जानेवारीमध्ये आहे. 6-7 दिवसांचं मोफत लेक्चर्स असतात, प्रत्येक विषयावरती ते बोलतात दर दिवशी. तर हे सगळं तुम्ही त्यांच्या ऑफिशियल चॅनल थ्रू सगळं चेक करा, कारण तो पुण्यामध्ये असतो आणि जे कोणी पुण्यामध्ये आहेत त्यांना माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही ते अटेंड करा, कारण याचा खूप फायदा होतो पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी म्हणा, नॉलेज भरपूर भेटतं, अजून बरंच मोटिवेशन भेटतं. मी सुद्धा त्यांचे लेक्चर्स अटेंड करतो आहे गेल्या वर्षीपासून आणि मला हे जे चॅनल चालू करायचं मोटिवेशन आहे हे त्यांच्याकडूनच भेटलेलं आहे, त्यांच्याकडूनच मी प्रेरणा घेतली आहे. कारण असं वाटलं होतं की महाराष्ट्रातले विद्यार्थी त्यांच्या काही फायनान्शियल कंडिशन्समुळे MPSC UPSCकडे वळत नाहीत, तर असं मला वाटत होतं की असं त्यांनी करू नये, <clears throat> सगळ्यांपर्यंत मोफत एक लर्निंग प्लॅटफॉर्म भेटावा म्हणूनच आपण हे चॅनल सुरू केलं आहे. कारण लेक्चरच्या पहिल्या दिवशीपासून मी तुम्हाला म्हणत आलो आहे की आपलं vision आहे की एक मराठी टू लाख मराठी, तर तेच आपण पूर्ण करतो आहे. आणि तुमचा असा सपोर्ट राहिला तर आपण लवकरच सगळ्या महाराष्ट्रभर पोहोचू, कारण आपल्याला जवळजवळ 100 विद्यार्थी नवीन कनेक्ट होतात दररोज.
तर ही एक प्राऊड फिलिंग आहे माझ्यासाठी की तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळेच हे शक्य आहे, कारण तुम्ही जे कमेंट देता ते खरंच एक मोटिवेशन माझ्यासाठी असतं, मला एक एनर्जी प्रोव्हाइड करतात की आता रात्रीचे 1-2 जरी वाजलेले असले तरी मी तुमच्यासाठी लेक्चर बनवत राहतो. एक ट्राय करतो की चांगलं नॉलेज तुमच्यापर्यंत देता येईल. ओके, तर असाच सपोर्ट दाखवत जा. लेक्चर आवडला असेल तर प्लीज त्याला लाईक करत जा, त्याच्यामध्ये कमेंट टाकत जा. काही माझ्याकडून चुकलं असेल तरी पण तुम्ही तसं मेन्शन करत जा, मला कुठल्या गोष्टीमध्ये करेक्ट करत जा, सजेशन्स द्यायचे असतील तरी देत जा. ओके, इंटरॅक्टिव्ह राहत जा आणि एका शिक्षकाच्या नात्यापेक्षा एका मित्राच्या नात्याने बघा, म्हणजे तुमचे डाऊट्स लवकर क्लिअर होत जातील, तुम्हाला विचारू वाटेल काय डाऊट असतील तर. तर पहिल्यांदा नंतर सॉरी की तुमचा एवढा सगळ्यांचा जरा जास्त वेळ घेतला मी आज, त्याबद्दल खरंच मनापासून सॉरी, बट एवढं सगळं सांगणं गरजेचं होतं. तर या लेक्चरमध्ये एवढंच. आता भेटू एका नवीन लेक्चरमध्ये एका नवीन इंटरेस्टिंग गोष्टीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.